अंबाजोगाई शहरातून एक अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर बातमी समोर येत आहे. शहरातील अनेक मूलभूत समस्यांनी नागरिक त्रस्त झाले असून नगर परिषदेच्या कामकाजातील कथित उदासीनता आणि अपारदर्शकतेविरोधात नागरिकांचा संताप आता उफाळून आला आहे. अंबाजोगाई तालुका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री नंदकिशोर शिवप्रसाद मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली शहरातील शेकडो जागरूक नागरिकांनी थेट अंबाजोगाई नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनाच सविस्तर निवेदने सादर केली आहेत. या निवेदनांमध्ये केवळ समस्यांचे निराकरणच नव्हे, तर नगर परिषदेच्या मागील वर्षांतील कामकाजाची आणि आर्थिक व्यवहारांची सखोल चौकशी करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. या निवेदनांच्या प्रती जिल्हाधिकारी, बीड आणि केज विधानसभा आमदारांना केवळ माहितीस्तव पाठवण्यात आले आहेत. प्रथम आपण अंबाजोगाईच्या नागरिकांना भेडसावणाऱ्या ज्वलंत समस्यांचा आढावा घेऊया. या समस्यांनी शहर विकासाला जणू खीळच घातली आहे. अंबाजोगाईत सध्या स्वच्छतेची स्थिती अत्यंत दयनीय आहे. निवेदनात स्पष्टपणे नमूद केल्यानुसार नगर परिषदेत स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्याने शहरभर कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत. यामुळे सार्वजनिक ठिकाणी दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सध्याच्या वातावरणात जागोजागी पाणी साचल्याने डास, कीटक आणि माशांचा प्रादुर्भाव वाढला आहे. मलेरिया, डेंग्यू, टायफॉइड यांसारख्या साथीच्या रोगांची भीती वाढली असून नागरिकांनी मुख्याधिकारी यांना तातडीने शहरात धूर फवारणी, फॉगिंग आणि अळी निर्मूलन, अबेटिंग करण्याची मागणी केली आहे. पाणी पुरवठा हा अंबाजोगाई शहरातील एक गंभीर आणि कधीही न सुटणारा प्रश्न बनला आहे. निवेदनातील माहितीनुसार शहरात सध्या 4 ते 6 दिवसांनी तर काही भागांत तब्बल 10 ते 12 दिवसांनी पाणीपुरवठा होत असल्याने नागरिकांना तीव्र पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. याहून गंभीर बाब म्हणजे शहराला पाणीपुरवठा करणारा रविवार पेठ येथील फिल्टर हाऊस अत्यंत जीर्ण आणि सदोष अवस्थेत आहे. यामुळे नागरिकांना अशुद्ध आणि गढूळ पाण्याचा पुरवठा होत असून जलजन्य आजारांचा धोका वाढला आहे. फिल्टर हाऊसची तातडीने दुरुस्ती करून शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्याची मागणी मुख्याधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. यासोबतच शहरातील अनेक नवीन वस्त्यांमध्ये अद्याप पाण्याची पाईपलाईन टाकली नसल्यामुळे हजारो नागरिक पाणीटंचाईचा सामना करत असून यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी आहे. अंबाजोगाई शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. विशेषतः गुरुवार पेठ येथील रस्त्यांची दुरवस्था झाली असून त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत आहे आणि अपघातांचा धोकाही वाढला आहे. या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केली आहे. शहर परिसरात चांगल्या जागा व रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण करून शहर सुशोभित करण्याची मागणीही पुढे आली आहे. याशिवाय अंबाजोगाई शहरातील जुन्या गावठाण भागातील अरुंद रस्त्यांमुळे मोठ्या अग्निशामक गाड्या आग लागल्यास घटनास्थळी पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे अशा भागांसाठी लहान अग्निशामक वाहन उपलब्ध करून देण्याची मागणीही करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजना आणि इतर गृहनिर्माण योजनांच्या लाभापासून अंबाजोगाईतील अनेक गरीब नागरिक वंचित आहेत. त्यांची घरे बांधण्याची मागणी प्रलंबित असून या योजनेपासून सर्वाधिक गरजू लोक वंचित राहिल्याचे निवेदनात नमूद केले आहे. तातडीने सर्वेक्षण करून पात्र लाभार्थ्यांचा समावेश करण्याची मागणी मुख्याधिकारी यांच्याकडे आहे. तसेच शहरातील अनेक मालमत्तांची भोगवटादार नोंदणी झालेली नाही. यामुळे अनेक लोक पिढ्यानपिढ्या वास्तव्य करत असूनही त्यांची नावे भोगवटादार म्हणून नोंदवली गेली नाहीत.
परिणामी त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. तातडीने पंचनामा करून भोगवटादारांच्या नावांची मालमत्ता रेकॉर्डमध्ये घेण्याची मागणीही मुख्याधिकारी यांना करण्यात आली आहे. नंदकिशोर शिवप्रसाद मुंदडा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केवळ समस्या मांडल्या नाहीत, तर त्यामागील कारभाराची मुख्याधिकारी यांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे. त्यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे खालील महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर सविस्तर माहिती उपलब्ध करून देण्याची आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मीनाताई ठाकरे चौक ते मिनारपर्यंत असलेल्या नगर परिषदेच्या जागा आणि त्यावर झालेल्या अतिक्रमणांची सविस्तर माहिती त्वरित द्यावी. शहरातील ऐतिहासिक जयवंती नदीपात्रात शासनाच्या नियमानुसार किती बांधकामे झाली आहेत आणि कोणाला परवानगी दिली आहे याची माहिती द्यावी. अंबाजोगाई शहराबाहेरील हद्दीत New Vision English School Grass येथे दिलेल्या अनाधिकृत नळ जोडण्या, त्यांची परवानगी आणि वसुलीबाबतची सविस्तर माहिती मुख्याधिकारी यांनी त्वरित उपलब्ध करून द्यावी. मीनाताई ठाकरे चौकासमोरील नगर परिषद मालकीची जागा व ओपन स्पेस तसेच सदर बाजार भागातील मुकुंदराज विद्यालयाचे बाजूला असलेल्या नगर परिषद मालकीच्या जागेतील अतिक्रमित दुकानांची माहिती आणि ती हटवण्यासाठी केलेली कारवाई मुख्याधिकारी यांनी स्पष्ट करावी. राज मेडिकल ते राजकमल हॉटेल या नगर परिषदेच्या मालकीच्या जागेतील दुकानांचे भाडे, वसुली, परवानगी आणि हस्तांतरणाबाबतची सविस्तर माहिती तात्काळ जाहीर करण्याची मागणी आहे. 2015 ते 2024 या कालावधीत नगर परिषदेमार्फत करण्यात आलेल्या सर्व निविदा, बिले आणि अदा केलेली देयके यांची सविस्तर माहिती त्वरित उपलब्ध करून देण्यात यावी. यात विशेषतः खालील बाबींची माहिती मागितली आहे. वृक्ष लागवड कार्यक्रम, बांधकाम परवाने, नगर परिषदेतील गुरुवार पेठमधील बेकायदेशीर बांधकाम आणि करवसुली, राज हॉटेल मागील मोकळ्या जागेतील बांधकामे, मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहाच्या दुरुस्ती कामाची निविदा, तसेच पाणीपुरवठा, बांधकाम आणि भांडार विभागातील सर्व कामांची निविदा, कायदेशीर बाबी आणि अदा केलेल्या देयकांची माहिती तातडीने उपलब्ध करून संबंधित प्रकरणांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केली आहे. या सर्व गंभीर मागण्या आणि समस्यांवर मुख्याधिकारी यांनी तातडीने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. नंदकिशोर शिवप्रसाद मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली अंबाजोगाईच्या नागरिकांनी त्यांच्या हक्कांसाठी आणि शहराच्या विकासासाठी नगर परिषदेला हा स्पष्ट संदेश दिला आहे. आता नगर परिषद प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
की अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष यांनी आपल्या पदाचा केलेला जो दुरुपयोग आहे त्या बाबतीतलं हे निवेदन आहे. आणि सर्व पत्रकार असतील, नगर परिषद प्रशासनातले सर्व अधिकारी, मुख्य अधिकारी असतील, सर्व कर्मचारी असतील, सर्व नागरिक होते, सर्वांच्या समोर पुराव्यासहित आम्ही तुमच्या समोर सादर केलेलं आहे की त्यांनी पदाचा कसा दुरुपयोग केलेला आहे ते. तर त्याच्यातले काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मी थोडे वाचून दाखवतो.
शॉर्टमध्ये पाहता.
मालमत्ता कर. अंबाजोगाई शहरातील सावरकर चौक ते मीनाताई ठाकरे चौकपर्यंत असलेल्या व्यावसायिक इमारतींना लावण्यात आलेल्या करांची विवरणाबाबत माहिती.
जे स्वतःच्या इमारती आहेत, जे स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या इमारती आहेत त्यांना टॅक्स कमी आहे आणि जे बाकीचे ऑदर आहेत नागरिक त्यांना टॅक्स जास्त आहे, असं आमचं मागणी आहे.
बाईट चालू बाईट चालू आहे ना.
आणि वस्तुस्थिती ते आम्हाला ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस ते तुमच्यासमोर आम्ही नक्कीच सादर करू. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा अनधिकृत नळ कनेक्शनचा आहे. स्वतःची जी न्यू विजन पब्लिक स्कूल शाळा आहे त्या शाळेमध्ये 2 इंची का 3 इंची सांगितली माहीत नाही, पण पाईपलाईन म्हणजे आपल्याकडे नोंद 2017ची आहे, 30,000 रुपये भरलेले डिपॉझिट म्हणून, त्यावेळेसपासून नगर परिषदेला 1 रुपयाही त्यांनी भरलेला नाही आज तक आहेत.
तिथलं पत्रकार परिषद झाली की गेलो.
हे रजिस्टर तुमच्या सर्वांच्या समोर त्यांनी आणून दाखवलं.
हां बोल.
संबंधित कर्मचाऱ्याला विचारलं, 24 तास पाणी त्यांना आहे, त्यांचा ज्यावेळेस फोन येईल त्यावेळेस त्यांना पाणी सोडलं जातं. इतका मोठा पदाचा गैरउपयोग त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. सामान्य नागरिकांना 15-15 दिवस पाणी मिळत नाही आणि त्यांच्या शिक्षण संस्थेला 24 तास पाणी या ठिकाणी नगरपालिकेच्या भगवान बाबाच्या चौकातील जो पाण्याची टाकी आहे त्या ठिकाणून त्या ठिकाणी सप्लाय होते.
पलीकडून इकडं आला असेल ना. एक फुटाचा गॅप आहे.
त्याच्यानंतर काही ठिकाणी आपल्या मर्जीतल्या लोकांना त्यांनी दुकानं दिलेले.
शेतात.
हा, त्याच्यानंतर दुसऱ्या एक पाईपलाईनचा विषय राहिला. त्यांच्या शेतात जे सालगडी म्हणून काम करतात त्या सालगडी जिथं राहतात त्यांचा जो कोटा राहायचा त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी नळाची पाईपलाईन त्या ठिकाणी नेलेली.
पुढं करायचं ना, थोडं पुढं घ्यावं लागेल. नाही नाही, मागून कसं जाईल? एक फुटाचा गॅप.
संबंधित कर्मचाऱ्याला आपला सर्वांसमोर मी बोललो, विचारलं तुमच्या त्या गड्याचा जी कोटा आहे त्या ठिकाणी पाईपलाईन गेलेली का, तर कर्मचारी तुमच्या सर्वांच्या समोर सांगितलं की त्या ठिकाणी सुद्धा पाईपलाईन गेलेली आहे आणि त्या पाईपलाईनची नगरपालिकेकडे कसलीही नोंद नाही.
थांब जरा लवकर.
म्हणजे आपल्या पदाचा किती दुरुपयोग करायचा आणि लोकांना इकडे शहाणपण शिकवायचं या माध्यमातून सगळं आम्ही हे जनतेसमोर आणणारच आहेत. त्याच्यानंतर आपल्या मर्जीतल्या लोकांना काही ठिकाणचे दुकान दिले, त्याचे लिलाव केले नाहीत, त्याचे सुद्धा मी मुद्दे मांडले आहेत. मीनाताई ठाकरे चौकातील असतील, राजीव गांधी चौकातील असतील. त्याच्यानंतर एक तर जागा अशी आहे की सदर बाजार म्हणजे मुकुंदरा शाळेच्या बाजूला नगर परिषदेची जागा आहे, कुणाची भोगवट्याची PTR नाही, काही नाही, मस्त कॉम्प्लेक्स झाले तिथे तयार, कुणाचं आहे काय काय माहीत नाही, त्याची माहिती आम्ही मागवली, त्याच्यावर नगर परिषद काय कारवाई करणार ते बघणार. त्याच्यानंतर राज मेडिकल व राजकमल हॉटेलच्या मधील जे दुकान आहे आज मुख्य रस्त्यावर आहेत, तिथं आपल्याला 20-20 25-25 हजार रुपये किराया येऊ शकते.
नगर परिषदच्या मालकी.
नगर परिषदच्या मालकीचे दुकान आहे, त्यांना 500 रुपये, 400 रुपये, 1000 रुपये, 700 रुपये, 800 रुपये असा किराया आहे. हे नगरपालिकेचं आर्थिक नुकसान नाही का? त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, त्या ठिकाणचं एक स्वच्छतागृह आहे, त्या ठिकाणी कुणीतरी अतिक्रमण केलंय, शटर लावलंय, स्वच्छतागृहाचं दुकान तयार केलंय, व्यापाऱ्यासाठी केलेलं जे स्वच्छतागृह आहे त्या ठिकाणी दुकान झालंय तयार.
व्यापाऱ्यासाठी केलेलं.
त्याच्या बाजूला पूर्णवादी बँकेचं जे व्यापारी संकुल आहे तिथे एक स्वच्छतागृह होतं, तिथं पण कुणीतरी शटर बसवलंय, त्याची आम्ही माहिती मागू, त्याची नगरपालिकेकडे कसलीच नोंद नाही, कुणी केलं मग हे, त्याच्यावर कारवाई काय करणार नगरपालिका, हे आम्ही आज मॅडमला विचारलंय.
त्याच्यानंतर गुरुवार पेठमधील जी मुकबधीर शाळा आहे माजी नगराध्यक्षांची, त्या शाळेची आम्ही परवानगी मागितली. परवानगी आहे का, बांधकाम परमिशन आहे तर किती मजल्याची आहे, मग त्यांनी त्याची परमिशन घेतलेली का, त्याचा टॅक्स भरतात का, त्याची पूर्ण आम्ही माहिती मागितलेली. त्याच्यानंतर राज हॉटेलच्या पाठीमागे पत्राचा शेड उभा केलाय मोठा, तर शेडची परमिशन आहे का, मग अनधिकृत आहे तर मग कसं काय, तुम्ही काय नगरपालिका कारवाई करणार, अशी पूर्ण आम्ही शिव मॅडमकडे माहिती मागितली. जर ह्याच्यात चौकशी दोषी आढळले त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी केली. सर्वात गंभीर प्रश्न जो आहे तो त्यांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेला जो नळ पाईपलाईन नेलेली आहे अनधिकृत, त्याचा टॅक्स त्यांनी आजपर्यंत भरलेला नाही. त्यांच्या शेतातले जे सालगडी आहेत त्यांच्याकडे पण त्यांनी पाईपलाईन, त्याची कसली नगरपालिका नोंद नाही. कधी 2012 पासून नेली का 2000 पासून नेली कुणालाच माहीत नाही, पण आहे. 2016 साली 17 साली सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष रहीमभाई, सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष सारंग पुजारी या ठिकाणी जाऊन आले होते. त्यांच्या लक्षात आलं की अनधिकृत आहे, त्याच्यानंतर त्यांनी डिपॉझिट फाडलं. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की आपण ते टॅक्स भरला पाहिजे, पण त्याच्यानंतरही त्यांना सत्तेचा एवढा माज होता त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यानंतरही टॅक्स भरलेला नाही. सामान्य लोकांना वेठीस धरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना अशी मागणी केली की 2 दिवसात त्यांच्यावर कारवाई नाही केली, गुन्हे नाही दाखल झाले तर आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलनाचा इशारा त्या ठिकाणी मुख्याधिकारी मॅडमला दिलेला आहे. धन्यवाद.